लौकिक किया है, ऐसे हमारे आदरणीय श्रीमान भारत सिंह जी वालिया, जो हम सभी हिंदुओं के प्रेरणा स्रोत है। अगर शरीर बनता है, हनुमान जी की उपासना अगर करते हैं।
हे दृश्य आहे भाजप आमदार nitesh rane यांच्या अकोल्यातील सभेचं. भाजप आमदार nitesh rane यांच्या प्रमुख उपस्थितीत अकोल्यात पार पडलेल्या हिंदू बाहुबली संमेलनाकडे नागरिकांनी अक्षरशः पाठ फिरवल्याचं चित्र आहे. अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील दीक्षांत सभागृहात या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभागृहाची आसन क्षमता तीन हजार इतकी आहे. मात्र सभागृहात फक्त तुरळक लोक उपस्थित असल्यानं अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. या कार्यक्रमाला आमदार nitesh rane यांच्यासोबतच प्रख्यात बॉडी बिल्डर भारत सिंग वालिया हे सुद्धा उपस्थित होते. दुपारी चार वाजताची या कार्यक्रमाची वेळ देण्यात आली होती. या कार्यक्रमाला गर्दीच नसल्यानं nitesh rane जवळजवळ पाऊण तास सभागृहात उशिरा आले. परिणामी सभागृह भरण्याची शक्यता कमी असल्यानं आयोजकांचं आयोजन फसल्याची चर्चा रंगू लागली. दुसरीकडे राज्यातील कथित लव जिहादबाबत भाष्य करताना भाजप आमदार nitesh rane यांनी पोलिसांबाबत एक आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावरून प्रचंड गदारोळ झाला होता. या वक्तव्याचे पडसाद अकोल्यात देखील उमटताना दिसले. अकोल्यात पोलीस बॉयज संघटनेनं आमदार नितेश राणेंना काळे झेंडे दाखवले. भाजपचे nitesh rane यांनी या ठिकाणी पोलिसांना बायकोचा फोन येत नाही त्या ठिकाणी पाठवू अशा शब्दात पोलिसांना धमकी दिली. त्यांच्या या विधानाला अकोल्यातील पोलीस बॉयज संघटनेकडून कडाडून विरोध झाल्याचं पाहायला मिळालं. Bureau report, Maharashtra news twenty four.